नमस्कार, Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तुरीच्या घुगऱ्या, म्हणजे तुरीच्या दाण्याची भाजी रश्श्याची. तर इथे मी तुरी घेतलेली आहे बघा. ह्या आपण जे तुरीचे हे करतो ना, डाळ असते ना आपली तूर डाळ, त्याच्या ह्या तुरी असतात, अख्ख्या तुरी. तर ह्या तुम्हाला मार्केटमध्ये पण मिळून जाईल किंवा शेतकऱ्याच्या घरी तर ह्या असतातच. तर इथे मी एक वाटी तुरी घेतल्या आणि ह्या भिजत घालायच्या पाण्यामध्ये. तर याला भिजायला खूप वेळ लागतो, म्हणून ह्या दिवसभर आणि रात्रभर भिजत ठेवायच्या. हे बघा, मी काल सकाळी भिजत घातल्या तर दिवसभर आणि रात्रभर याला चांगलं भिजू दिलं, तेव्हा कुठे ह्या छान अशा फुगल्या आहे बघा. तर याला आता काय करायचं माहीत आहे का, हे लवकर शिजत नाही म्हणून याला कुकरमध्ये आपण 2-3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर एक कुकर घ्यायचा आणि कुकरमध्ये याला 2-3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर ह्या कुकरमध्ये टाकायचं. तर हे बघा, आपण कुकरमध्ये टाकल्या ह्या तुरी सगळ्या भिजलेल्या. याच्यामध्ये टाकू आपण पाणी. पाणी व्यवस्थित टाकायचं, कारण ते पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, ते पाणी आपल्याला त्या भाजीमध्येच टाकायचं आहे. म्हणून एकदम खूप पाणी नाही घालायचं, असं व्यवस्थित पाणी घालायचं आहे बघा. तर याच्यामध्ये टाकायचं थोडं तेल आणि थोडं मीठ, म्हणजे छान याला कसं चव येते म्हणून थोडं मीठ घालून घेतलं. आणि आता याला आपण 2-3 शिट्ट्या काढून घेऊ. 2-3 शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्या. आता आपल्याला त्याच्यासाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे खोबरं, सुकं खोबरं थोडं असे बारीक बारीक काप करून घेतले, 10-12 मिरे, काळी मिरी आणि लवंग 5-6, एक कलमीचा तुकडा आणि धने आणि लसूण आणि अद्रक आणि 2 कांदे, मीडियम आकाराचे 2 कांदे कापून घेतले. तर आपण त्याच्यासाठी एक आता वाटण हे भाजून घ्यायचं आहे आणि त्याचं वाटण तयार करायचं आहे. तर थोडं तेल टाकू. सगळ्यात आधी आपण खोबरं भाजून घेऊ.
थोडा आपल्याला कसा काळा मसालाच बनवायचा आहे, खूप छान लागते काळा मसाला. आणि थंडीचे दिवस आहे तर थंडीच्या दिवसात हे सगळी गरम गरम भाजी खूप छान अशी टेस्टी मस्त भाकरी बरोबर किंवा पोळी बरोबर खूप छान लागते किंवा भाताबरोबर पण खूप सुंदर लागते ही भाजी. आणि थोडा काळा मसाला बनवायचा झालेला आहे, काढून घेऊ. असं छान भाजून घ्यायचं थोडं काळपट होईपर्यंत. आता टाकू कलमी, मिरे आणि हे लवंग आणि धने. हे काढून घेतलं आपण. आता आता भाजून घेऊ कांदे आणि ह्या लसूण पाकळ्या, 10-12 लसूण पाकळ्या आणि अद्रकचा तुकडा. हे सगळं छान असं लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. बघा आता आपला कांदा पण झालेला आहे. आता हे याला काढून घेऊ आपण. आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं बारीक करून घेऊ, वाटण तयार करून घेऊ. बघा तुरी आपल्याला शिजलेली आहे. बघू आपण वाफ काढली कुकरमधली. चांगल्या 5-6 शिट्ट्या करून घेतल्या मी. बघा छान शिजल्या अशा. हे बघा मस्त, बघा किती छान शिजलेले आहे. अशा छान शिजून घ्यायच्या तेव्हाच याची छान चव लागते, नाही तर मग अशा कचवट लागतात त्या, म्हणून अशा छान शिजून घेतल्या. आता आपण इथे गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे. बघा त्याच्यामध्ये टाकू आपण तेल. की तेल गरम झालं की टाकू थोडं जिरं, 1 चमच जिरं टाकलं. जिरं थोडं तडतडू देऊ.
आणि टाकू आपण ही कांदा आणि लसूणची, लसण, अद्रक आणि कांदा त्याची पेस्ट. सगळ्यात आधी ही कांदा लसूणची पेस्ट टाकून घ्यायची. थोडी होत आली, अशी थोडी होऊ द्यायची फ्राय कांदा लसूणची पेस्ट. आता ही थोडी होत आली की याच्यामध्ये टाकायचं आपण लाल तिखट. चांगली झणझणीत करायची म्हणजे छान लागते. लाल तिखट घातलं, 1 चमचा हळद, 1 चमचा जिरा पावडर, थोडा टाकू गरम मसाला, गोडा मसाला आहे हा. आणि मीठ आपण आधी पण टाकलं होतं म्हणून आपण थोडं मीठ टाकू, थोडं टाकायचं कारण आपण आधी पण तुरी जेव्हा आपण शिजू घातल्या कुकरमध्ये तेव्हा पण आपण मीठ टाकलेलं होतं. आता मिक्स करून घेऊ याला. थोडी कोथिंबीर टाकू. अगदी बनवायचा याचा साधा मसाला छान लागते याला. आता टाकू हे धने, खोबरं, कलमी, हे सगळं आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण मिक्स करून घेऊ. आता हे भांडं जे आहे मिक्सरचं ते मी सोडून थोडं याच्यामध्ये घालते पाणी. आता छान याला थोडं तेल सुटेपर्यंत आपण शिजू देऊ, याला तेल सुटू देऊ छान. आपलं झालेलं आहे, छान तेल सोडलेलं आहे बघा किती छान तेल सोडलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये टाकू आपण ह्या उकडलेल्या तुरी, आता याला मिक्स करून घेऊ. आणि हे जे पाणी आहे त्याचं आपण जे उकडलं ते पाणी पण याच्यामध्ये टाकून देऊ. ते पाणी फेकायचं नाही बरं, त्या पाण्यामध्ये खूप छान चव असते म्हणून ते पाणी पण याच्यामध्ये टाकून द्यायचं. रस्सा त्याने घट्ट पण येतो आणि टेस्ट पण खूप छान येते त्याने त्या पाण्याने.
आता आपल्याला किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने आपण याच्यामध्ये पाणी घालायचं. कोणाला घट्ट आवडते, कोणाला पातळ आवडतो रस्सा, तर त्याच्याप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणी घालायचं. तर मी थोडा पाणी घालते याच्यामध्ये आणि याला छान एक उकळी आता काढून घेते. एक उकळी येऊ देऊ आपण छान याला. बघा आता छान आपण उकळून घेतल्या थोड्या 5 मिनिट. टाकू आपण थोडी कोथिंबीर. खाण्यासाठी आपल्या तुरीच्या घुगऱ्या मस्त झणझणीत बघा तयार झालेल्या आहे. बघा किती छान झालेले आहे. सर्व करू आपण याला. बघा छान अशा तुरीच्या घुगऱ्या आपल्या तयार झाल्या. खूप छान लागते भाकरी बरोबर, तर इतक्या छान लागते बाजरीच्या भाकरी बरोबर किंवा मग ज्वारीच्या भाकरी बरोबर, पोळी बरोबर पण खूप छान लागतात, भाताबरोबर. खूप सुंदर अशा तुरीच्या घुगऱ्या आपल्या तयार झाल्या. बघा करून बघा, गरम गरम मस्त टेस्टी अशा. काळा मसाला करायचा छान, काळ्या मसाल्याच्याच खूप छान लागतात ह्या. सुंदर अशा आपल्या तुरीच्या घुगऱ्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन जर असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.